नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज गूळ शेंगदाणा लाडूची रेसिपी सांगणार आहे. तर गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू हे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी खूप चांगले आणि पौष्टिक असतात. तर हे आपण कधीही करू शकतो, कधीही बनवू शकतो आणि अगदी 1-2 मिनिटात बनवू शकतो. तर इथे मी शेंगदाणे घेतले आहे, त्याला व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायची, साल काढून घ्यायची. त्यानंतर गूळ बारीक करून घेतला किंवा खिसून घेतला तरी चालेल. त्यानंतर मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून वाटण करून घ्यायचं. तुम्ही बारीक करून घेतलं तरी चालेल, मी इथे थोडंसं मोठंच ठेवलं आहे. जास्त बारीक केलं तर चिटकतात, त्यामुळं मी इथे मोठंच वाटण ठेवलं आहे. तर इथे लाडू थोडंसं कोरडं वाटण असल्यामुळे लाडू वळत नाहीत, त्यामुळे मी इथे थोडंसं 2 चमचे तूप टाकले आहे. तुपामुळे पण लाडू चविष्ट लागतात आणि आपल्याला बनवायला पण इझी होतं. हे बघा किती छान असे लाडू तयार, अगदी छोटे छोटे एकदम पटकन एका घासामध्ये संपून जाणारे असे लाडू. तुम्ही बघू शकता किती छान असे छोटे छोटे लाडू तयार झाले आहेत. अगदी कमी वेळात झटपट बनणारे लाडू तयार आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळी नाश्त्यासाठी हा लाडू देऊ शकतो. इतर वेळी मुलांना छोटी भूक लागते तेव्हा हा लाडू देऊ शकतो आणि अगदी मोठ्यांसाठी सुद्धा हा लाडू चालतो. घरी बनवलेले पौष्टिक असे लाडू तयार आहेत. चला तर मग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.